ध्येय उद्योग समूह व दैनिक युवा ध्येयतर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर. श्री. सचिन सोमा जाधव यांना कृषी क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. पुणे युवा ध्येय. पुणे येथील ध्येय उद्योग समूह व दैनिक युवा ध्येय वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार व इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व दैनिक युवा ध्येयचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात सोमवार पेठ, फलटण येथील सचिन सोमा जाधव यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार 2024 जाहीर झाला आहे. ते तालुका कृषी अधिकारी, फलटण कार्यालय इथं कृषी सहाय्यक असून बीज प्रक्रिया मोहीमद्वारे पिकाचे उत्पादन वाढवण्यास मदत केली. पीक प्रात्यक्षिक आधारे पिकाचे उत्पादन वाढवण्याचे काम केले. तसेच शेतकऱ्यांना ऊस खोडवा पाचट व्यवस्थापनाद्वारे त्यात सहभाग नोंदवून ऊस पिकाच्या उत्पादनामध्ये वाढ करण्यास मदत केली. संशोधन केंद्र व कृषी विज्ञान केंद्र यांच्या शास्त्रज्ञाचे मार्गदर्शनाचे मेळाव्याचे आयोजन त्यांनी केले. शेतकऱ्यांना कीड व रोग तज्ज्ञ बनवण्याचे काम त्यांनी केले. एवढेच नाही तर विविध फळांवरील अमेरिकन लष्करी अळीचे नियंत्रणासाठी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून त्यांचे उत्पादन वाढविण्यासाठी भरीव असे कार्य केले. महाराष्ट्रातील पहिले फळांचे गाव धुमाळवाडी करण्यामध्ये त्यांचे मोलाचे योगदान आहे. कृषी क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार 2024 जाहीर झाला आहे. सदर पुरस्काराचे वितरण श्रमिक पत्रकार भवन, गांजवे चौक, नवी पेठ, पुणे इथं दिनांक 25 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. कृषी सेवा रत्न सचिन जाधव यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार 2024 हा पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचे अभिनंदन केले जात आहे.